नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, टॉप न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत. पती पत्नीचं नातं हे सात जन्माचं असतं असं म्हणतात, पण काळ बदलत असताना हे नातं आणि नात्यातील भावना देखील बदलत आहेत. याच बदललेल्या काळात पती पत्नीच्या नात्याला काळीमा फासणारी एक घटना आता समोर आली. दोन पुरुषांनी चक्क आपल्या पत्नी स्वाईप केल्या होत्या. अर्थात दोघांनी एकमेकाच्या पत्नीबरोबर संबंध ठेवायचं ठरवलं आणि त्यासाठी पत्नीवर जबरदस्ती केली. नेमकं हे सगळं प्रकरण काय आहे पाहूया. वाईफ स्वाईपचं हे प्रकरण मुंबई पुणे सारख्या अत्याधुनिक शहरात नाही तर श्रीरामपूर सारख्या छोट्या शहरात घडलंय. या प्रकरणी एका महिलेनं फिर्याद दिली. फिर्यादीत म्हटल्यानुसार लग्नानंतर काही दिवसांनी या महिलेला तिच्या पतीनं मारहाण आणि शिवीगाळ सुरू केली. सासू सासरेही तिला मानसिक आणि शारीरिक त्रास देत होते. याच दरम्यान दीड वर्षापूर्वी या महिलेच्या पतीनं लोणी येथील प्रवरा कॉलेज मागे राहणाऱ्या अनोळखी व्यक्तीसोबत शारीरिक संबंध ठेवण्यासाठी दबाव टाकला. त्या व्यक्तीनंही जीवे मारण्याची धमकी देत शारीरिक संबंध ठेवले व त्याचे फोटो काढून व्हायरल करण्याची धमकी दिली. तर वर्षभरापूर्वी महिलेच्या पतीची फेसबुकवर एका व्यक्तीशी मैत्री झाली. त्या व्यक्तीला भेटण्याच्या बहाण्याने पतीने या महिलेला एका लॉजवर नेलं. तिथे फेसबुकवर भेटलेल्या व्यक्तीबरोबर या महिलेला वेगळ्या रूममध्ये पाठवून स्वतः त्या व्यक्तीबरोबर आलेल्या महिलेसह दुसऱ्या रूममध्ये गेला. तिथे या दोन्ही पुरुषांनी महिलांबरोबर शारीरिक संबंध ठेवले. तर चार महिन्यांपूर्वी छत्रपती संभाजीनगरला कामानिमित्त गेल्यावर या महिलेला तिच्या पतीनं त्याच व्यक्तीच्या घरी नेलं व दोघेही एकमेकांच्या पत्नीशी शारीरिक संबंध ठेवू असं म्हटलं. याच दरम्यान या सगळ्या शारीरिक आणि मानसिक छळाला कंटाळून या महिलेनं पोलिसात तक्रार दिली.
या प्रकरणी पीडित महिलेने दिलेल्या फिर्यादीनुसार तिच्या पतीसह तिच्याबरोबर जबरदस्तीने शारीरिक संबंध ठेवणाऱ्या पतीच्या ओळखीच्या व्यक्तीवरही गुन्हा दाखल करण्यात आलाय. या दोघांनाही आता अटक सुद्धा करण्यात आली आहे. मात्र हे संपूर्ण प्रकरण पाहिलं तर डोकं चक्रावून सोडणारं आणि सगळ्यांनाच आश्चर्यचकित करणारं असं हे प्रकरण आहे. एकीकडे महिलांना घराच्या बाहेर पडल्यानंतर पुरुषांपासून स्वतःचा बचाव करण्याचं एक मोठं आव्हान निर्माण झालंय, तर दुसरीकडे आता घरातीलच पुरुषांपासून स्वतःचं संरक्षण करायचं हे दुसरं एक मोठं आव्हान महिलांसमोर निर्माण झालंय. त्याचबरोबर अशा पद्धतीचे गुन्हे रोखायचे कसे हे दुसरं एक आव्हान पोलिसांसमोरही उभं राहिलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. कॅमेरा पर्सन निलेश सह समृद्धी जाधव, TOP NEWS MARATHI, पुणे.